आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या सहकार्याशिवाय हे सिद्ध होणार नाही, हीच आमची नम्र विनंती.
लगा तू पाटलाच्या घरात राहिला काय?
बजरंग बली की.
हा बजरंग जाऊ घरी घंटी वाज. हम्म जय बजरंगबली.
काय बोला, काय पाटलाच्या माणसं पाटलाच्या माणसाला घेऊन कुठं फिरतोय?
का हो सरपंच? अहो ज्ञानेश्वर आला बघा, त्याचे काय तक्रार आहे बघा.
बारके पोर पण तक्रार करायला लागले आता.
हा मग
बर बोला मला काय
शाळेत नीट शिक शिकवत नाही.
आर तुझं पाटील देतं का शाळेला कधी पैसे पैसे निधी बिधी
तिथं शाळेत शिकवत नाहीत नीट, झाडाखाली बसवतात, तिथं मुंग्या येते चावतात.
शिकवत नाही मुंग्या?
हो.
हा बघा बघा आहे का
आज तालुक्यासाठी त्याच्यासाठीच गेलतो बाळा, तालुक्याला त्यासाठीच गेलतो मी. तुमच्या शाळेचंच पहिलं विचारलं मी त्यांना, साहेबांनी सांगितले तुमच्यासाठी नवीन शाळा बांधणार आहे नवीन.
आणखी शाळेचं काय असलं ते बोल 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 ज्ञानेश्वर, बोल बोल सरपंच गावले जागे. हा तालुक्याला पळत सारखं.
बोल बाबा, तुला अजून काय काय तुझी तक्रार आहे सांग एकदाच, काय तुझं सगळं करू आपण.
आणि तिथं मुंग्या येते चावतात.
हम्म मुंग्याचं ए बोला, मुंग्याचं एक किलोचं पावडर शाळेत झाडापाशी सगळीकडे टाक.
हा हा आणि आणखी शाळा शाळा कधी बांधणार आहे विचार की. हा अहो शाळा कधी बांधणार आहे ती सांगताय, विचारताय किती.
ते आताची चर्चा करून आलोय मी तालुक्याला जाऊन.
हो तालुक्याला चर्चा करून आला काय तर
तिथे मुंग्याची पावडर टाकून द्या तात्पुरतं, तात्पुरतं करून काय पोरा पोराची तक्रार आहे ना, तात्पुरतं करून.
आपोआप पोरे तक्रार नाही, पाटलाचा माणूस आहे, ध्यानात आलं का?
हा पाटलाचा ज्ञान आलं तू
हा हा
हा.
ती पाटलांचा.
हा.
बरं बरं, तुझं काय मुंग्या चावतात तुला?
हा
मुंग्याचं आपण करू, टेन्शन घेऊ नको.
हा त्याचे पण मैत्र आहेत, अहो त्याचे मैत्र आहेत, त्याच्या शाळेचं हे जर बघितलं पाहिजे घोरपडे.
मी शाळा तुझ्यासाठी चांगली बांधणार आहे, दोन मजल्या शाळा करणार आहे. तुझ्या मैत्राचं हो येतो की आपण.
हा तुम्ही लक्ष द्या जरा. हा
तुझे मित्र मित्र नाही आले कोण नाही ना?
नाही.
बाकी कसं चाललंय शाळेत? शिकवतात का चांगलं?
नाही.
नाही शिकवत?
नाही.
हा बघा शिक्षक बदला तेवढा.
शिक्षक बदलून टाकू, बदलून टाकू तेवढं शिक्षक आपण बदलून टाकू.
हा
हा.
बाकी काय तक्रार नाही ना?
नाही.
चाललंय ना व्यवस्थित सगळं?
हा.
मग नाही तर चाकरीला हाण्या कशाला आला असता तुमच्याकडे, सांगा बरं.
हे ऐकून काही काय म्हणतोय सगळ्यात असं सांगायचं नाही रे शाळेचं.
हम्म.
मला येऊन प्रश्न बोल ना तू, तुझं शाळेचं काय करू आपण, काय काळजी करू नको. हा त्याच्यासमोर सांगू नको जास्त, गावाला सांगेल पुढच्या वेळेस माझं इलेक्शनचा प्रॉब्लेम होईल.
हा. हा.
हा तुला अजून काय पाहिजे? तुला चॉकलेट पाहिजे?
नको नको नको.
नको ना? आले नाही मी.
बर बर चालतंय ज्ञानेश्वरा, चल झालंय आपलं काम, चला.
ठीक आहे.
आता बघा बारकी पोरं पण कंप्लेंट करायला लागली शाळेत.
हो.
मग काय? हा अरे गावाचा आता मी आहे आता सरपंच म्हणा, खरं बरोबर आहे, पण आता चालायचं तेवढं तेवढं एवढं असतंच. निधी आले हो त्यांची शाळा पण तेवढी करून टाकू.
हो, टेन्शन नाही.
हा निधी कधी येतो शाळा करावंच लागेल.
करावंच लागेल आता सगळं काय.
मग पाटलाकडे गेले बरं.
नमस्ते सरपंच, जय बजरंगबली.
आला होय.
हो अहो डॉक्टर म्हणले तुमची गाडी घ्यायची, आलो.
बर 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 काय चाललंय डॉक्टर साहेब?
आता ही चालला प्रवासाला, बोला.
प्रवासाला जायचे ना मला.
उद्या चालला प्रवासाला.
हा पण माझे प्रवासाला तीन अटी आहेत.
अरे पण प्रवासाला कुठं चाललाय तू?
हा मला तीन डोंगर तीन पार कोणी करायला लावले.
कसलं रे डोंगर? ते बाबा दिला आणायला सांगितलं का तुम्ही?
अरे
हा तालुक्याला गेल्यावर तुम्ही इसरूनच जाताय तुम्ही.
नाही नाही आठवलं आठवलं, आलं लक्षात आलं लक्षात.
हा का लावताय तिथं पण तुम्ही?
तेच ना ते सांगितलं बाबाजीला आणायला जायचंय.
हा
हा मग प्रवास काय तेव्हा त्याचा आता शिल्लक काय काम आहे सुद्धा करेल
प्रवास म्हणजे अहो का इमानदार वाटतंय का तुम्हाला? चेहऱ्यावर दिसतंय?
सुद्धा करेल.
हा
वाटतंय की इमानदार आहे.
इमानदार कसं दिसलेली सुरपा कसा पळत होता? हा इमानदार आहे तो.
इमानदार आहे,
हा डॉक्टरला पण दिसलेली, घोरपड्याला दिसलेली.
हाय ना जर इमानदार.
हा
इमानदारच आहे तो खरंच, लय इमानदारीने काम करतो,
इमानदारीनं काम करता का? आणि गल्ल्यातले पैसे
हा
नाही काढत तो पैसे.
नाही ना?
नाही काढत.
कशाला काढू गल्ल्यातले पैसे?
इमानदार आहे तो.
हा अरे सांगतोय, विचारतोय मी, मी म्हणलंय का तुला काढतोय म्हणून?
मी कशाला काढू?
अहो ती जाऊ द्या, मला प्रवासाला जायचंय त्याचं
बर
आता त्याच्या अटीचं काहीतरी
काय.
बर तुझं बाबा तुझं पहिलं मिटून घे.
बघा.
बोल.
माझ्या तीन अटी आहेत बघा.
हा
माझी पहिली अट, हा माझ्या बाणीची गाण ठेवलेली जमीन आहे का नाही पाटलाकडे, ती मला सोडून पाहिजे.
हा हा
हा हा माझी दुसरी जी आहे आट, त्याच्यावरचा जमिनीवरचा कर हा कायमचा बंद केला पाहिजे.
पाटलाकडं तुझा हा हा बाबो
आणि माझी तिसरी अट, माझं जे मैत्र आहेत का नाही बावड्या आणि आपला परत्या,
हा बर हा हा
त्यांना खाजगी काहीतरी काम लावा. मग तुमच्या रानात लावा, वाटलं जी बटीव लावा, पण लावा.
काम डॉक्टर साहेब बघितलं का नाही?
ते ऐकलं मगाशी,
याच्याकडे काम दिलं की ती कशा अटी टाकायला लागला आपल्याला आता.
मगाशी अटी ऐकलं त्यांच्या, तेव्हा तुमच्याकडे घेऊन आलो. तर आपल्यालाच पाटलाकडे जावं लागेल.
तुझं अटीच बोला मी कन्फर्म सांगत नाही बरं का, फिक्स सांगत नाही, पण करतो करतो, काळजी
अहो, करा राव
आम्ही
करू नको. तू गावासाठी
सरपंच, करा राव.
प्रयत्न करू, आम्ही पूर्ण
तू गावासाठी चाललाय ना, तू गावासाठी चाललाय हा जस करतो पाटलाकडे जायचं ना
राव मी ज- मी लका गावासाठी जीव माझा पणाला लावलाय आणि तुम्ही राव असं करताय.
आम्ही सांगतो पाटलाला जाऊन, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आपल्याला, नको टेन्शन. हा ठीक आहे, करू येतो ये तू बघू.
चालतंय चालतंय, ठीक आहे, चालतंय हो चला.
डॉक्टर साहेब
हम्म.
हे वाटी करू लागला आता.
काय आता आपल्या गावात एवढं धाडसी कोण नाही ना,
अरे काय बारकसेला काय कामगार आपल्या गावातलं शिल्लक, त्याला आपण उगाच वाढवून दिलंय मग रक्षक बिक्षक म्हणून, पण आट्या करायला लागला आता.
पण हार धाडसी कोण नाही ना आपल्या गावात. आता काय पर्याय नाही
ते तर आहे.
तोच आहे एकटा धाडशी.
आपल्याला बी, धाडसी एकच तेवढा आहे.
मग दाडशे म्हणल्यावर त्याच्या आट्या पण मान्य करायला लागेल. मग दुसरं कोणाला सांगितलं नुसतं बावड्याला ह्याला सांगितलं होते तर लांबूनच हो सरपंच
आता पाटलाकडे जावं लागेल आपल्याला.
आम्हाला काय बदलते लगेच.
असंच करतात. नाही नाही, लांबूनच हात,
पावडर सांग.
हो.
आम्हाला नाही जमणार, जवळ येत नाही कोण.
नाही येत, बरोबर की.
हा, तुमचा युनिफॉर्म कुठे आहे?
आज बाहेर गेलता असं तिथं इकडे बाहेर ना तारीख.
बा, गावाचं पहिलं महत्वाचं काम आहे.
हो, तेच की गावात असेल त्यामुळे.
हा, युनिफॉर्म नसला तरी चालेल, पण गावात पहिलं हजर पाहिजे हो ना.
हो. हो, त्यामुळे म्हणतो मी म्हणलं आपलं चला मग.
गावातलं बघितलं पाहिजे ना पहिलं.
बरोबर चालतंय. नाही ना, तेच की युनिफॉर्म नसला तरी चालेल, पण हजर इथं पाहिजे. आता चर्चा चालली, महत्वाची चालली.
हो.
आता तो बाबाजीकडे नाही गेला तरी ही सुरपा आणि या रंब्याचं काय निवारण लागणार नाही, कारण त्याचं आता त्याचा अटेंड नाही म्हणणं केल्याशिवाय गावातली माणसं अजून म्हणायला लागली.
हो, त्याला पाठवायला लागला. हो.
आता पर परवा दिवशी मला पण बातमी कळली की ते सीबीआय वाले आलते,
हो, आलते की.
सीबीआय वाले पण
आणि त्यांना अजून काय हो कळलं ना अजून कोणाचं काहीतरी झाले म्हणून माझ्या
हो.
हो, ती मर्डर झालंय असं.
कानावर आलंय अजून.
मर्डर झाले.
हा, झाले का नाही?
हो, चालेल.
मग ते ह्याच्यामुळे चाललं ना आपण.
हो.
इन्व्हेस्टिगेशन आम्हीच केली की ती.
त्यांचं हा त्यांचं चालू दे सीबीआय वाल्यांचं काय, आपलं जे आहे का ना देवा देवा असेल सर,
हा.
हो.
बाबा आणू देवाचं काय त्यांचं मंत्र वगैरे करायचं ते करू दे, का त्याच्याशिवाय आपलं चालणार नाही.
हा, बरोबर आहे. नाही चालणार.
बरोबर.
हा, म्हणून करू त्याच्या आट्या काय असेल ते मान्य करू करू नका.
हा.
पाटलाकडे जाऊ आपण.
हा.
आता पाटल पाटील म्हणल्यावर त्याला सांगितलं तो तर जास्तच हे करणार, त्याला काहीतरी कुठ- कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीवर आपल्याला गुंतवून ते जागा सोडायला लागेल आता,
तेच की. हो.
हा.
हो.
आहे का नाही? त्याशिवाय ना. आणि कामा बिमाचं म्हणलं तर आपली भट्टी आहे, शेती आहे,
हो, आहे शेती मध्ये.
भट्टीवर लावून टाकू त्याला कामाला.
शेतीवर लावलं काम.
माझी
मित्र आहे की ती लावून टाकू.
हो.
शेती आहे परत माझी, तिकडे लावतो त्यांना.
हा, डॉक्टर साहेब तुमच्या शेतीत टाकून द्या, त्याची दोन मित्र कोण आहे ती बावड्या बिवड्या कोण टाकून दे.
लावतो की त्यांना.
त्याला फक्त दाखवायचं, एक दिवस कामाला ठेव, त्याला दाखव, तुझा विचार दाखव त्याला काम करतोय.
आपली शेतीच का. पहिले तुमच्या वीटभट्टीवर कामाला ठेवू.
हा, त्या दिवशी आपण भट्टी दाखवू त्याला, बाबा हे तुझा मित्र काम करतोय बघ.
हा.
हो, बरोबर.
आणि तो गेल्यावर त्याचा आपण काय त्याला कळणार आहे.
नाही कळत काय विषय नाही.
हम्म.
आल्यावर माघारी आल्यावर बघू, बाबाजी इथं आल्यावर त्याचा काय तो.
बरोबर. बरोबर आहे.
काय ते विषय नाही.
हा, चला मग.
हो.
नाही, ती अं, शाळेचं काहीतरी बघा.
येतो मी. हा, ती शाळेचं नका, ती आता त्या बारका पोरांनी कंप्लेंट केली पार म्हणल्यावर ती करा.
हो, तुम्ही गेलता ना तालुक्याला?
तालुक्यात तीच ही साहेबांची चर्चा झाली. त्यांना म्हणलं आता निधी निधीवर चालणार नाही.
हो.
निधी कधी येते शाळेची?
नाही नाही, मी त्यांना म्हणलं निधी निधी म्हणून आता गावाला चालणार नाही, सगळं गावात पेटलेले आहेत.
हा, बरोबर आहे.
एकतर ते सुर त्या सुरपारंब्यामुळे माणसाच्या घरातली कोण कोण मेले, त्यामुळे सगळं
हो, तेच काम केलं पाहिजे. हो, लय मेहनत.
हा.
तापलेली माणसं आहेत, त्यामुळे आपल्याला एक तरी काम दाखवायला लागेल.
हो. तेच की काम करायला लागलं.
त्यामुळे म्हणलं ते रस्त्याचं एक मी जाऊन सँक्शन करून आलो, लिहून आलो, निधी आलाय, आता कामच फक्त चालू करायचं आपल्याला.
हो.
रस्ता आणि शाळेचं तेवढं बघा.
रस्त्याचा आता निधी आलाय, माझा आता मंजूर पण झालाय, मी चेक पण घेऊन आलोय त्याचा, फक्त आपल्याला डायरेक्ट काम दाखवायचं आता.
हा. म्हणजे आता काम चालू होईल आता ना.
हा, कामच दाखवायचं डायरेक्ट. त्यासाठी तर घेतो ना तालुक्याच्या कामाला.
हो, शाळा. हो, तेच की
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा, शाळेच नाही पहिलं, नाही पहिलं शाळेचं करूया, रस्त्याचं आपला हळूहळू चालू करू.
शाळेचं काम नंतर ना. मग तेच की हो, शाळेचं पहिले ते
शाळेचं पहिलं पोरां.
कारण का हा ते मुंग्याची नाही, आता शाळा बांधल्यावर कशाला
तेवढे
शाळा बंद टेन्शन नाही.
कुठे तरी पण म्हणतो आता मुंग्या बिंग्या चालतात झाडाखाली आता बसतात म्हणलं, आता शाळाच आपली आता आम्ही तर झाडाखाली, मी एवढा
हो.
एवढं तेवढं चालणारच की.
सरपंच झालोय नाही, पण मी सरपंच झालो ती झाडाखाली शिकवून चालू आहे.
मग
पण आताचे पोरं नाही शाळा घालू शिकत.
मग काय त्याच्यासाठीच त्यांच्यासाठीच बांधावं लागेल आता, त्यासाठीच गेलो ना तालुक्याला.
त्यांना शाळा पाहिजे की. हा.
चाललंय ना माझं, काय का नाही.
हा.
आता बाकी बाकी ते सीबीआय वाल्यांशी भेटतो भेटतो म्हणतोय, पण काय करता, काय मस्त निघतात. आता गावासाठी मी आता मी सरपंच सरपंच आहे, मी नाही गावासाठी पळायचं तर कोणी पळायचं?
नाही, आता आता बघू. हा. बरोबर, पडलंच पाहिजे ना.
हा, आता ह्यांना वाटतंय की सरपंच गेले पिऊन पडले तिथं तालुक्याला, आता तसं चालतंय हा?
बरोबर, तुम्हीच बोला पाहिजे सगळं. हो.
चालेल.
आपल्याला मला आता मी बघितल्याशिवाय आता मी हाय म्हणून गाव आहे ना माझा हाय सुरपा बिरपा हाय म्हणून एवढी भोगी चाललंय गावात म्हणा.
हा
आता ते तर काय नको आता ते मंदिरात उभं राहिले म्हणून बोलतोय मी स्पष्ट.
हो, तेच की. हो.
हा पण ते तेवढं बघावं लागेल आपल्याला.
बरोबर. लवकरात लवकर बघावं लागणार.
सुरपा
लवकर लवकर.
आणि आता बाबा आल्यावर त्याचं काहीतरी करू करू आपण.
नाही त्या बोलायला बाबा आल्यावर बाबाचं लय आले मग बाबा म्हणून मी गेलो नसतोय त्यांना नाही.
होय का?
मग बाबाचं लय ऐकलंय मी, बघितलं नाही त्यांना आता, पण जी त्यांचं ऐकूनच मला म्हणजे जाऊच वाटायला तिकडं.
ऐकलंय
हा, बरोबर.
आम्ही पण ऐकलंय.
आणि बाबाला आणायला जायचं म्हणल्यावर ती काय सुख सुख सुखासुखी जाणार होय.
नाही, बरोबर.
ती सुपा ती सुरपा काय जाऊ देणार होय त्याला, जा बाबा घेऊन ये म्हणून.
नाही. टेन्शन.
हा सगळे विचार करून तर त्या बोलायला पाठवतोय ना आपण.
हो.
चाललंय काय त्याचं आणि त्याचं काय चाललं पुढं पुढचा बांधू त्याचा आपण मोठा.
आणि आपल्या गावात धाडसी तो एकच आहे ना, मग त्यालाच पाठवायचं.
हो, टेन्शन नाही.
हा
हो.
नाही, त्याला त्या दिवशी सांगितलं मी, तू टेन्शन घेऊ नको, तुझा पुतळा बांधू गावात.
हा आणि त्याच्या बायका पोराचं काय असेल तरी शिक्षणाचं वगैरे मी बघतो, बाकी बघल ती हे का नाही काम बिमाचं कुठं लावून टाकू.
हा
हा, काय झालंच तर नाही झालं तर आहेच की,
हा, बरोबर.
हा
भविष्यात नाही. हो.
आहे का नाही.
बरोबर.
बरं मी तुमचं जवळ काय तुमचं बोलायचं बोलून घ्या, मी जरा आलो.
हा
हा महत्वाचं काम आहे माझं जरा.
बरोबर.
हा,
हा
चला मग तिथं.
चला आता जाऊ. चला जाऊ मग, क्लिनिक मध्ये जायचंय मला बी.
चला डॉक्टर साहेब.
हा चालेल चला. जय बजरंगबली. बोला, चाललंय आता प्रवासाला.
आप- बघू ती बघू काय ब- ब- ला काय त्याच्या पावाने काय उळून उळून जातोय काय.
उद्या त्याच्या तीन आठी तुम्हाला ऐकावं लागतील भोलाच्या.
आता बघू न- नंतरची नंतर, पण ती जागा आपण सोडणार नाही. या गावात आपण पाटील आहे पाटील. हा ड- ड- डॉक्टर साहेब, तुमचं जेवढं आपलं ड- दवाखान्यामध्ये एवढं काम आहे का ना ते एवढंच करा.
आपण ती गावाचं तुमचं चा- आपल्याच गावासाठी चाललंय ना.
बघू मग. अं, देरात काय बोलायचं आपण कोण त्याला बोललो.
बरं, ठीक आहे, बोलू.
बोलो बोलो.
हा चालेल, येतो मी, मला जायचंय क्लिनिक मध्ये.
कोंड्याला एंग हाकललाय त्याला, लात मारून त्याला.
का?
नाही, ती नीट काम करा ना, ती सांगतोय इकडे इकडं तिकडं सामान आहे न ती नाही न हे आहे. मग त्याला एक नाही लात मारून सोंगणावर लात मारून त्याला हकलला, त्याला हकलला. आता
जास्त काय घरीच असत मग आता.
आता एकटाच एकटाच पाटील. हा, आता कोण नाही. काय ती सीबीआय सीबीआय ने तरी एवढा ताप दिला मला.
हा
सामान कुठं आहे काय आहे सगळं त्यांनी वाडा फार छान छान मारलंय.
हा,
एकच सामान खावलंय, चाकू एवढासा.
काय गावलं? मग ती काय झाली शांत का नाही अजून?
दिलं चाकू त्यांना, दिलं दिलं दिलं.
दिलं?
काय ती एवढासा चाकूला घेऊन ती काय करणार?
बर ती झाले का नाही अजून शांत? सीबीआय
काय माहिती आता कना होईल शांती ती होईल. चाल हा या या.
चालेल, तुम्ही जायचं मग दवाखान्यात परत.
अगे महिने
कार बावड्या
कुठे काय झालं तेव्हा?
कुठं काय झाले? दार काढतोय बाईची.
अरे गाई लागले माराय मला.
लय तुला मारणारच की. आता एक तू जाणार गावात, आता काय माहित नाही बिनलाच्या गावात तू काय आहे ती. हा
आता गप असं जरा काय आलं लागले आपण
आबरू घालवायची म्हणजे हाय का का आबरू ही पहिल्यांदा इच्छा मला आणि अख्ख्या बिनलाच्या गावात हाय का नाही ग महिने बघ.
आहे का नाही मला मला बरोबर आहे का नाही? महिने काय तर झाले महिने
हा महिन्याला यायना तुझी दैना आम्हाला बोलल्याशिवाय राहावं ना.
सोळा म्हणे नेसतं म्हणे मारतो तेवढा फटाफटा मारतो.
हा मग बोललंच पाहिजे न काय
मग मला मावशी असले अवघड बोलली राव.
काय
माझी लायकीत नाही म्हणले कष्ट करायची.
अरे लायकी नाही मग तू कष्ट करतो कुठं? हा कधी केले तू कष्ट? ना डॉक्टरच्या रानात ना त्या पाटलाच्या रानात. हा सगळे कष्ट मर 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 तू बोला. हा बर पाटला कुठे?
ते मावशी कमी बोलली मला, लय बोलते बोला तुला आता मला.
हा
माझ्याकडे लिंबू आहे, इसरू नको.
अरे लिंबू बिंबू तसलं काय भीती दाखवू नको. तुला माहितीये बोला तर टोला. हा आणि एकदा टोला बोलला का नाही डायरेक्ट लेवल होती तुझी बघ. हा हा
जाऊ दे मला, आमच्या महिने बी राग आलाय. कशाला आलाय बोल की बोला तू इथं.
हा ना आलतो असंच रानात फिरत म्हणलं हाय सुट्टी म्हणलं जरा फिरून यावं.
जरा फिरा फक्त मी हे आमची महिना खायला कालपासून म्हणलं बघावं होतं हा गो राडा केलाय.
हा अरे महिनाचा चारा तू खाल्ला काय?
आता चारा बी खाऊ बोला काय बी लागा बोलती लागा आपण लागा घालतो लागा माझी लागा.
हा काय सांगता येत नाही बाबा तुझे. हा मग आबरू तुला लाका हाय का बिनलाच्या गावात आबरू? हा
एक काम कर की तू मला आईवर शिवाय दोन घाण घाण देऊन टाक.
हा
आणि बेनलाच्या गाव बेनलाच्या गाव म्हण नको लागा, मी नाही तुमच्या गावातला.
हा मी आईला शिवाय देणार नाही. मावशी मला घरातलं गत आहे, माझ्या आई गत आहे. आणि मावशीला नका तू शिवाय द्यायला लावती, तुला चार फटके टाकेन.
अरे पण तुला का मला मग बेनलाचे, अरे पण बेनलाच्या गाव म्हण नको का मला का मी त्या गावातला नाही का.
हा कुठल्या गावात राहतो?
गावात राहत नाही मी, मी घरात राहतो.
हा होय, घरात राहतो काय?
सिंपल आहे.
हा सिंपल आहे. तू आता घराच्या बाहेर निघच, तू आहे मी आहे.
का काय झालं आता? काय लागा लगेच बोलल्यावर मारायला आहे मला.
हा मग अरे माराय म्हणजे बोला कोण आहे तुला माहिती आहे, अख्ख्या गाव त्याला भेट. हा पाटील असू नाही तर डॉक्टर असू.
बोला तुझी काय येईल, तुझा लय गैरसमज आहे.
हा
तुला कोण नाही भेट, तोंडा बोलतात फक्त.
हा
बोला बोला पैलवान, मागणं नाही कोण बोलत ते चांगलं.
बर, तोंडा बोलतात काय?
हो मी ऐकलंय तुझी मला कळ येते म्हणून तुला बोलतोय मी. तुला बोलू का मी?
माझी तोंड तुला येते.
तुला कोण कोण बोलतो? तुला बोल का मी कोण बोलतो?
हा बोल.
परता भाव नाही का?
हा परते, हा पर हा काय
परत्या परत्या आपला तिरक्यावर दिसणारा, ते म्हणजे काय म्हणलं मी बोलायला हाणू शकतो मला.
बोला ना.
हो फक्त मागणं. हो असं दांडा घेणार मला तेल लावून आणि धोपटला मला बोलावं.
हा बोला ना.
तुला का त्याला हाणायला का त्याला हाण की तुला का हाताकाला का चांगला
तुला का लय वाचून काहीतरी वाढवून सांगतोय का मला?
वाढून सांगतोय का मी उलट कमी बोलतोय अजून.
मग हा काय पण खोटं बोलतोय.
हो
अरे काय चालवलंय?
अरे वर कोणाला घेऊन चाललेला का?
अरे जरा थोडं आईने सांगितलंय सरपंच तोडून आण.
ऊसात काय काढा चाललाय कोरडीने? अरे काय लाज हाय का आकडा जळला तुझे?
सरपंच तोडायला चाललंय.
दार आहे का रे आला?
ऐकेला का?
आपण ऊसात काय काम यायचं?
आता बोल बोल की.
आप कोची नाही बोल. आप गप बसलो मी.
अरे लका मला
आता आवाज गेला कशात? अरे परते ह्यो म्हणतोय की तू मला मारणार, मार बरं असं ह्याला मी म्हणलं.
मार की घाबरतो नाही बोलायला.
हा मग
मी मी केव्हा सांगितलं मार म्हणून?
आता मी म्हणतो ना मार.
तो काय म्हणतोय माहितीये का, माझ्या पटनं तुला गावातली भेटणार कोण भेट नाही मग.
हम्म
भेटतो गेला का?
मग हे बघ तोंडाव कबूल केलंय त्याच्याच.
बेतो की हो बी बेतो, मी बी बेतो.
मग आवाज कशात घालायचा नाही तरी कोरा
अरे
अरे आमच्या गोट्यात तू काय घ्यायला आला रे?
अरे बाय शेण लागा तू बी काढ नाही मलाच काढायला लावले तुम्ही.
काय हे
अरे चपली घालील शेणला का माझी जबाबदारी शेणाची.
अरे ते नाही बोला, तुम्हालाच काढायला लावले.
अरे बाबर तोंडाची शेण आमचं ती
थांब,
घेऊन जाऊ दे की तुला काय गण्या घेऊन जा.
खेळ पाठी. हा दिवसाच्या तोंडाचे
ते ठेवू बी नको, घ्यायला बी नको.
आता ही शेण माझी जबाबदारी का नाही?
हा तुझी जबाबदारी आहे.
तर ती बी पोरा नाही बाई.
नेऊ दे की जरा थोडं नेलं मग काय कारवाई नाही
हे तर तू बोलत बसलाय.
एक काम करतो का, मला
त्याची झाली.
हा
थोडं नको नेऊ, हे सगळं शेण घेऊन जा. हा हा
अरे मी एक सांगू का पण?
हा हा
अरे बोला, तुला ह्याने काय सांगितलं आता?
मला म्हणला माझ्या पाटणं.
सोड केला का तो वादला का परत्या तुला आता असा चीच ना मी मग बोकला मी अडवला मग.
दोन मिनिटं थांब. बरं झालं का?
मग गबरा गबरा.
हा बघू दे. आहे
ऐ, काय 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 म्हणलेलं आहे?
अरे तू कुठल्या गोट्यात तुला काय बोलतोय काही बोला तुला चहा पाहतो का?
काय म्हणलेलं आहे? हम्म. हो खांद्यावर हात. अहो मला तुमच्या खांद्यावर हात.
अरे मग देऊ लागून गेला का माणूस का आपला मित्र का
अबो बर
हा मैत्री माझा
मैत्र आहे का मग शत्रू करतो तुला? हा आता चहा पट कशाच मार्ग काढून तुझ्या.
काय काय म्हणला?
हा गा बस की जरा
तुला का आबरूच नाही. अरे तुला लय आहे खायला ह्याला लय आबरू आहे, भांडे घासताय घरातले.
तीन तीन वेळा तीन वेळा तीस तीस चाललेला का? आबरू तुम्हाला आबरू नाही का? आबरू फक्त कोणाला? धनाजी रावला.
आत्ता मार सकाळी मार खाऊन आलाय तू.
आरती सांग आता, आईची मार खाली म्हणजे आशीर्वाद. तुला का आई पाय खाली चित्ती अशी
आड
येतो लय असं येतं का मला लय फेकर मार.
आहे होय परते
अरे ऐक की बोल.
हा तुम्हाला काय म्हणत होता माहितीये का?
ए थांब हा
अरे मला लय भारी आला आता आठवायला. मी घर ठेवत होतो. आयो आयो कुत्री एवढं लावत होतो.
कुठे
आता म्हणलं चाललंय काय तर जे आहे जे नरड्यावर पाय आणि असं पाय उडते.
नरदेव पाय
आता म्हणले कुठली स्टाईल मारायची म्हणली जापनीज.
हे असं मारते होय.
आयो बघाय मला लय भारी वाटलं, मला लय भारी वाटलं.
असं मार.
असा तुडवलाय लय तुडवलाय लय
कोणाला बी सांगतोय, कोणाला बी, हा? कोणाला बी सांगतोय.
काय
लागा मार खाऊ का.
आबरू नसलेला माणूस दुसऱ्याची आबरू घालवत.
हो बरोबर. कोणा बोला तू गाई मारलं तुला जरा पुढे ये.
नाही मी माणसांना तुला बोलला तुला. बर मी काय सांगतो, महिना दोन मिनिटं. अरे बोला तुला काय म्हणतो, रात्री अंधारात गेला तर बोला दिसत नाही असं म्हणतोय.
होय बावडे
हा
हे मी नाही नका बोलू नका.
नाही
बावडे यार तू आणि इकडे फिरो. हा हो तिकडे माझ्या डोळे डोळे घालून
बोला काय
नाही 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 बोला बोलला नाही बोलला.
नका तुझ्यापेक्षा जास्त का लागा मी नका बोला.
तुला नाही नको बोलू.
होय.
मनाचं चाललंय, मनाचं कारभार चाललाय सगळं. चेप
तुला वाटतंय का बोला?
अरे तुझी ती महिना आहे का नाही महिना, त्या महिन्यापेक्षा मी गोरा आहे.
हा
हा
अरे पण ती गोरा झाला, पण तुला काय बोलतो तुला कळलं का?
मला काय वाटतंय का मी असं म्हणेन?
अंधारात दिसत नाही, अंधारात दिसत नाही.
ह्याला आण घ्यायला कोण
माझं लग्न झालं.
हे नका हे होणार मी कसं आईच्या आण घ्यायला, आईच्या आण घ्या
हा
ही आईच्या
बोला का आता खरं बोल.
ए आईची आण बोलायला हो.
हा मी बोललो, हा मी बोललो का?
बोल तूच बोलला भावडा बोलला आईची आण.
अरे आई होतो का बा अंग नाही रे बोला अंग म्हणतो ती आण आण
मला काही बोलतोय आईच्या अंग म्हणलं का तू बोलला आण.
हा आईची आण बोल हे बोलला भावड्या.
काय म्हणला?
बोला अंधारात गेला तर दिसत बी नसेल.
अरे मला सांगा नाही मी काळा आहे का?
नाही नाही
विशेष म्हटला वादच नाही.
मग हे का म्हणतोय मग?
तू कसं काय म्हणतोय मला काळा आहे?
काय नाही म्हणलेलं तर बोला.
ए मैना रागात
तू तू हे लय
बोला आपण दोघं एकाच वयाचं.
बघते बाबा.
हे कुठलं आले चार गावचे बहीण बोलते काय मी
बघ बावड्याच्या नादात जाऊ नको,
सोळा बसर बोकल्यावर जाऊच नको तू तिकडे.
बावड्या
आपला सगळं धबधबा तिकडे चाललाय. वा
कारण की मला माहिती बावड्या काय माणूस.
मी गपचूप मारतो, हाकारी मारतो मी. लय घाणारा माणूस धमकी देतो बाबा.
बावड्या बावड्या इथं
काय लाका नाही, ह्याला मारतो त्याला मारतो
अरे
अहो तुमची तुमची आबरू घालवते ती आणि तुमच्या समोर परत म्हणतोय ह्याला मारतो त्याला मारतो.
माझ्यासमोर म्हण.
तुम्ही बघा नुसतं.
हाणलं की तुमच्या पुढे बरोबर.
नाही बघा.
कसं आहे माहितीये का, आपण वचना वचन बद्दल गावातल्या माणसावर हात उचलायचा नाही. त्याच्याकडून मी वचन दिलं का मागच्या वेळी त्याला मी लय मारलं ना. काय
आता काय ही जागा माझी मस आमची.
अरे जागा असू दे कोणाची, काय तुझा सातबारा उतारा ह्याच्यावर उतारा करा, सात लिंबाचा उतारा करीन.
हा
हा
लिंबा माझ्याकडे तीन आहेत, माझ्याकडे दोन लिंब.
ए, लिंबू म्हणू नका, लिंबू म्हणू नका, लिंबू नाही पडले.
अरे थांबा जातो त्या इनामदाराच्या आई पैसे थांबा.
अरे घरी नाही काम आहे करू का कामाला गेली ती.
कामाला गेला तू?
हा इकडे इकडे ए, काय लाका तू परते
मग काय त्यांना काम नाही का त्यांना?
हे यार मी ही झालत गेलं भाऊ झालतो थोडा.
भाऊ तुला नाही ठाऊ मी इतका तुला हाणेल का नाही.
लयच बाऊक झालता तू.
लय बेकार काम तुझं माहिती का? माझ्याकडे पोत आहे अलिबाबाचे
कसले
बोल मारा
पोत अरे बोला भाऊ लगा मला घेतो लगा तुला का
पोत नाही आता तुला ह्याला हिरीत गोत घ्यायला लावील गोत पोत.
पावता येत पावता.
बरे माझी कुऱ्हाड दे की लका, कुऱ्हाड दे की.
ऊसात काय करता कोराडीन तू
इकडे ये का नाही
अरे सरपंच तोडाय चाललं तुझं काय चाललं?
ऊसात
मग काय बी करेल तुझं काय?
लोका भीतीत बिल लका बोला एक मिनिट तिकडे तोंड जरा
हा बोला एकदा
बोला ऐक की.
याला तुझं शिरवलं जरा.
एकदा एकदा.
अरे
होय रे हा इकडे काय माझं तोंड इकडे गेला का उंदीर?
काय झालं मला इकडे बोला.
उंदीर गेला का नाही? उंदीर गेला का नाही? आहे आता तिकडे उंदीर पडलं तिकडे ते.
कोण उंदीर कोण उंदीर आहे?
आणि ते कोण आहे माहितीये का?
चांगला बॉल त्याला पारता चांगलं बोल बघ.
चांगलंच बोलतो बे.
लय भारी माणूस आहे मी.
ए अरे हे इकडे हे इकडे.
ये पुढे माझ्या
मोर ये मोर. हा बोल.
कामधाम तुम्हाला कामधाम नाही तुम्हाला कुठे
हा कामधाम काय आता सुट्टी असल्यावर का कामाला बळच पाठवतो का?
त्या
घरदार आहे का नाही?
हा घरदार हाय की
घरदार तुझं
तुझ्या.
हाय की.
घर किती मोठं, तुला बी घर आहे, तुला बी घर आहे. मग जावं की जावं की घरात जाऊन
तुला बी आहे तुला बी आहे.
चला तुला पण घर आहे की.
जा लावून घ्या घरात जाऊ. अरे मग तुम्ही मच्छी कायच नका मी शेणूचा लावायला का तुम्हाला काय काम नाही का इथं?
ओ लाख लाख यो काम करायला आलाय.
तू उचलला का मी उचललं ते?
हा आपल्या रानात आपल्याला बराबर कामाला लावून इकडे बराबर यो काम करतोय, घरचं काम करतोय, रानातलं काम करत नाही.
अरे काम चोर आहे.
घरचं काम का करतो? कारण वेगळं आहे जरा.
आई मारते.
आई लय मार
माराय पाहिजे,
आई लय मारते बोला.
मारायच पाहिजे तुला काय. हा
बावड्या लग्न कधी करतोय रे?
<laughs> तुझं लगीन होत नसतंय.
आशा सोडून टाकतो.
शेवट लग्न झालं याच माझं झालं काय?
ना
तुमचं तर होणारच नाही. लय तुम्ही करपले बोलू नका, लय तुम्ही करपले.
काय बोललो करपलेली?
तुझा जळलेला असतील मी ना.
आणि तो
एक काम करा की अं, ती दिसे करा पलीकडं
हम्म.
हा
पलीकडे मसन वाट आहे मारा त्यात जावा किंवा घरी जावा, दोन पर्याय आहे. नाही का की
तुला का माणसंच माराय बसलाय? साडेतीनशे पैकी ही दोघं गेलो तर तीनशे अठ्ठेचाळीस.
मला काय तीनशे राहिलं दोनशे राहिलं मला काय ना फरक पडतो. मला काय फरक?
तुला काय फरक पडणार आहे? बिनलाच्या गावातला माणूस बिनलाजाच.
बिल्लाचं गाव हे गाव जळलं पाहिजे तर ना गावाचं नाव जळलं पाहिजे. कसलं नाव आहे गावाचं ना काही बिल्लाचं बिल्लाचं बदललं धनाजीराव.
तुझं आडनाव बी तेच आहे.
हा
धनाजीराव.
पुढं का संपलं की मग आता एवढंच होतं.
हा
धनाजीराव बिनलाजे.
बिल्लाजे नाही आमच्याकडे. मी बिल्लाजे नाही, लाज आहे. आय हवं एवढी लाज लाज आपण
म्हणजे
हो दाना तुझा एक दिवशी मोडील काना.
येईल का? गणान धना दोघं संघ असतात. तुम्ही जरा पलीकडा की पाच तोड आम्ही काना मग जुळवलं का नाही मी बी आता मग
हे जे आता तुला बघतोच लाका, तुझं लयच झालंय रे.
अयो
पारत्याला गणातले झाला तुमच्या पुढे ठेवू का पाटल्याला?
कशाला
पाटलाकडे माझी पाटलाचे पाटलाच्याकडे माझी जमीन आहे का?
बोलाय
पाटीलपासून आपली माघार आहे.
माघार
हा माघार
चला चला जाव की तुम्ही पारत्या जा की जा की थोडा
वाटतं तुझं काम करायला जा, मी पण जातो.
जाऊन
जावा की.
आणि काम कर.
जरा माणसं बरं इब्रतीने बोलत जा काय.
आता इबरी अरे पोरच लागा निबरी लागा निबरी
हा
हो हो
जा चला.
अरे
बरोबर आहे.
अरे काय
बोललं का तुझ्या तोंडाला का काय जरा कुलूप बिलप लाव.
आता तुमच्या बी चांगलं बोलू का तिला
हा
मी जातो घरी, मी जातो घरी.
पाका फेकत आपल्याकडे बघून.
आहे तोंड बघितलं.
अरे ह्याच्या उंदीर मारला ह्याच्या मामानं. उंदीर किती उंदीर जा अरे जावा की रान माझं जाऊ का आता
बर चाललोय काय? हा बोल जा जा महिने लक्ष ठेव.
अरे महिना तर तुझं लक्ष.
जय बजरंगबली.
बोला.
हा.
जा देवाच्या पाया पडून घे.
हो डॉक्टर.
बोला.
बाबा माझं आहे, माझं लगीन लावलं लवकर. ह्यांना काय जमा नाही, तुम्ही तर करून टाका.
अरे चालू झालं
अरे बावडा इथं चाललंय काय, तुझं काय चाललंय तर सांगतोस की.
चाललंय जरा.
देवापाशी दुःख मांडतोय.
अरे दुःख नाही, तो चाललाय कुठं बघ का.
जरा तर शांत चाललंय काय इथं?
मला परवासाला जायचंय का?
अरे वेळ कुठली, काळ कुठला?
अरे जा की मग लगा माझ्या लगा तुम्ही लगा झाड लावू
राहू दे राहू दे सरपंच, राहू दे, चला चला.
माझ्या तीन अटी विमान आहेत ना,
मान्य तुझ्या अटी, मान्य.
ह्यांना द्या हाकलून.
पण तीन आटी आम्हाला हाकून द्यावं. ह्याला हाकला एक आटी, दुसऱ्या ह्याला हाकला, दुसऱ्या मला हाकला.
नाही नाही,
ह्याला मला काही आदिले का नाही?
मला आपण आहे का नाही घरी?
मला बी नाही बाबा, राहू दे.
मला बी आहे की ते काम केलेलं परवडेल.
मला वाटलं
माझ्या तीन अटी आहेत.
बर.
सांगा आता पाटील.
बोला सांगा.
पहिली, माझी जी गाणवाट जमीन आहे मी ठेवलेली ती सोडवायची.
हा.
पाटील तुमच्याकडेच आहे ते जमीन,
हा.
आणि दुसरी अट सरपंच, आपल्या जमिनीला जो कर लागतोय तो कर माफ करावा.
तेवढं बघा. हा, कर माफ करायचं ठीक आहे, करू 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 काळजी करू.
आणि माझी तिसरी अट, परत्या, गण्या आणि बावड्या
हा.
हम्म.
यांना खाजगी नोकरीला लावायची, ही जिम्मेदारी तुमची.
पाटील खाजगी तुझी आहे का वाढव काय काम?
खाजगी वीटभट्टीवर लावून टाका त्याला.
वीटभट्टीवर माझ्या वीटभट्टीवर आहे का मग ते करते तेच.
हा, तर माझ्या अटी मान्य असते तरच मी जाणार पुढे.
बरं ठीक आहे ठीक आहे, करू करू पाटील जाऊन जाऊ.
बोला, जातो प्रवासाला.
हा नाही नाही चालेल, तुझ्या अटी मान्य झाल्या.
बघा, विश्वास ठेवतोय तुमच्या तिघावर, इमानदार तुझ्या समोर बोलूया.
नाही नाही तुझी
हा बघा,
बिंदास तू बिंदास जा, काय काळजी करू नको. फक्त तेवढं गावाचं रक्षण तुला करायचंय, तेवढं तू जायचं.
हा हा करणार की, मी सबूत दिला तुम्हाला, तुम्हाला सबूत दिला, मी ते काय आहे ते करणार.
तुझ्या तुझ्या अटी मान्य केल्या आम्ही, फक्त तुला तेवढं काम जे दिले ना ते पारच करून यायचंय, त्याच्याशिवाय गावात परत फिरायचं नाही.
हा हो हो, पार कर. हो हो, बाबाजीला आणतो आणतो, तुमचं काही सब सबूत मोडणार नाही आपल्याकडून. हा
बरं, ठीक आहे, तुझ्या अटी करू आम्ही मान्य.
बजरंगा चाललो पाठी. हे बावड्या गण्या,
बोला बोला बोला.
ए बोला इकडे.
तू चाललाय भीम डोंगर करून पार करून जायचंय तुला. हो, तुला खायचं प्यायचं घटणं काय न्यायचं नाही. काय तुला काय पाणी प्यायचं ते डोंगरातनच काहीतरी खायचं, ते डोंगरातनच, घरनं काय न्यायचं नाही.
जा की.
हा परवासात काहीतरी खाल्लं पाहिजे काही.
आलं लक्षात? आणि नाही चालला सरळ तर मागं वळून पण बघायचं नाही. जर तू मागं वळून बघलं बघितलं तर गावाचं संपलं म्हणजे समज.
नाही नाही, मी माग कुणाकडे वळून बघणार नाही काही बाग.
मागं वळून बघायचं नाही, तू सरळ जायचं, खायचं प्यायचं काय ते चांगलं, इथनं काय न्यायचं नाही,
नाही नाही, गगन तर मी काही नाही ना डावा.
काहीच न्यायचं नाही. तुला काय करायचं ते जंगलातच करायचं तुला.
ते तुला बघावं लागेल मला, तेवढं करावं लागेल, कारण इथं जर तू नेलं त्यासोबत काहीतरी होऊ शकतो तुला. त्या अन्नात कोणी काय टाकून दिलं विष विष काय करणार?
मला दे मागितला.
आ, तुला डब्याचं पडलं इथे लाका मी चाललोय परवासाला, त्याचं काय आहे का? हा? जीव टांगणीला लागलाय की माझा.
आवड्या तुला काय
शक्कीला काय
आज तुम्ही मित्र आहे का कोण आहे त्याची? काय चाललंय काय चाललंय?
जेव्हा पार मित्र आहे आम्ही.
तेव्हा जेव्हाचे
चल की चल की माझ्या बरोबर कळेल तुला.
मारायला फक्त येऊ
हा?
मारायलाच बसायचं काय मित्र आहे काय?
पावडे.
हा
काय म्हणले तुला बघितलं का?
हा
पाटील कामाला जाऊ बघायचं ना तुम्हाला.
हा.
हो, हे बोला गेलं बोल.
येतो.
बोला.
मी हाय भाऊ बोला, मी हरवू नको. हस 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 मी आहे.
आयो मारतोय का?
जा जा प्रवासाला.
जाऊ जाऊ जाऊ. काळजी घ्या, काळजी घ्या बोला.
बोला, नीट जा.
जा जा जा, काळजी घे काळजी घे.
गावाची का टेन्शन घेऊ नको, गावाची काळजी घेऊ नको.
बाकी गावाचं का बायका पोरचं पण टेन्शन घेऊ नको.
आम्ही आहे,
मला करा की बायको, मी बी टेन्शन नाही घेणार.
आम्ही आहे गावात, टेन्शन घेऊ बर बर.
जा जा, सावकाश जा, सावकाश जा.
अरे बावड्या,
हा चला की,
दमाने दमाने.
काय चाललंय तुला कळत नाही काय?
अहो चला की, ते- त्याला सर पुढे लावू चला.